इरई नदीत वाघाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. ताडोबा बफर झोनमधील चिंचोली गावाजवळ घटना. वाघाचा मृत्यू संशयास्पद, शवविच्छेदनातून होणार खुलासा. परिसरात वनविभागाची तपास व शोध मोहीम सुरू. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये येणाऱ्या भागात वाघाचा मृतदेह आढळल्याने वनविभागात तसेच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पायली भटाली मार्गावरील चिंचोली गावाजवळील इरई नदीच्या पात्रात रविवारी सकाळी वाघाचा मृतदेह तरंगताना आढळून आला. चिंचोली गावाजवळील इरई नदीत सकाळच्या सुमारास काही नागरिकांना नदीच्या पात्रात वाघाचा मृतदेह तरंगताना दिसला. ही बाब तात्काळ वनविभागाच्या निदर्शनास आणून देण्यात आली. माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी, कर्मचारी व पथक घटनास्थळी दाखल झाले. मृत वाघाचा पंचनामा करण्यात आला असून शवविच्छेदनासाठी मृतदेह हलविण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. वनविभागाकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वाघाचा मृत्यू 2 ते 3 दिवसांपूर्वी झाला असावा, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मात्र वाघाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे याच चिंचोली गावात मागील वर्षी गेडाम नावाच्या नागरिकावर वाघाने हल्ला करून त्याचा मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर वनविभागाच्या कार्यपद्धतीवर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. आता पुन्हा याच परिसरात वाघाचा मृतदेह आढळल्याने विविध संशयांना उधाण आले आहे. वाघाचा मृत्यू नैसर्गिक कारणामुळे झाला की विषबाधा, विजेचा धक्का, भांडण किंवा अन्य कोणत्या कारणामुळे याचा स्पष्ट खुलासा शवविच्छेदन अहवालानंतरच होणार असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान कोणतीही गैरप्रकाराची शक्यता लक्षात घेता वनविभागाने परिसरात तपास व शोध मोहीम अधिक तीव्र केली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।